संपूर्ण या हिंगोली लोकसभा मतदारसंघातील नव्हे तर संपूर्ण या देशातील मुस्लिम बांधवांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या वतीनं आणि हिंगोली लोकसभेचा उमेदवार या नात्यानं मी त्यांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी महारॅली निघणार आहे, या ठिकाणी आपली जाहीर सभा होणार आहे. श्रद्धेय बाळासाहेबांच्या 3 जाहीर सभा या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. अंजलीताई आंबेडकर यांच्या 3 सभा आहेत आणि तुमचे आमचे लाडके युवकांचे हृदय सम्राट, जे हृदय सम्राट म्हणता ना, त्याच्याही पेक्षा मोठा हृदय सम्राट ज्यानं, ज्या बाळासाहेबांना तुम्हा आम्हाला जे लेकरू दिलंय, आम्हाला खात्री आहे या महाराष्ट्रामध्ये जेवढे स्वतःला युवकचे नेते समजतात, युवा नेते समजतात, यायला दाखवून देऊ. हिंगोलीमध्ये जेव्हा आमचे सुजात भैया येतील तेव्हा वसमत पासून किनवट पर्यंत महारॅलीचं आयोजन करण्यात आहे. किमान 50,000 एवढ्या गाड्या, मी तुम्हाला आता जाणीवपूर्वक सांगतो, बिलकुल सुसज्ज असा अति विराट स्वरूपाचा प्लॅनिंग नुसार सुजात भैयांचा महारॅलीचा युवकांचा या ठिकाणचा ही जी रॅली निघेल, ही जी लाट या ठिकाणी वंचितची निघेल, चांगले चांगले तुमच्या समोर उभं सुद्धा राहू शकत नाही, एवढी ताकद आपल्याला उभी करायची आहे. 3 लोकसभा या लोकसभा मतदारसंघामध्ये 3 ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेबांच्या ज्या काही सभा असतील, किमान 1 लाखापेक्षा एकही माणूस कमी राहता कामा नये म्हणून आजपासून सांगतो. मोल करा, मजुरी करा, नोकरी करा, काही करा, 4 पैसे खिशात ठेवा, पायी पायी का होत नाही, दिंडी काढून का होत नाही, ढपडे वाजून का होत नाही, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या या जाहीर सभेला किमान 1 लाखाचा जनसमुदाय आपण आणा. आणि येणाऱ्या 26 तारखेला
चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, चव्हाण साहब तुम आगे बढ़ो.
येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला बटन दाबायचं आहे. आपली निशाणी आहे कपाट. आणि आम्हाला बाळासाहेबांना मी विचारलं, बाळासाहेब आम्हाला कपाट भेटली आहे, तुम्ही म्हणे भाग्यवान आहे, कारण त्या कपाटामध्ये त्या तिजोऱ्या आहेत आणि तिजोऱ्याच्या चाब्या म्हणे या ठिकाणच्या गोरगरीब माणसाच्या हातात आहे. ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला घटनेमध्ये अधिकार दिलाय मताचं, या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपतीला एकमताचा अधिकार दिले, पंतप्रधानाला एकमताचा अधिकार दिला, टाटा बिर्ला धीरूभाई अंबानीला एकमताचा अधिकार दिले, गाडीवर माडीवर राहणाऱ्याला एकमताचा अधिकार दिले, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गावकुशीमध्ये राहणाऱ्या वाडी तांड्यातल्या माणसाला एकमताचा अधिकार दिला. एवढंच नाही, मंदिरासमोर, बस स्टँड समोर भीक मागणाऱ्या भिकाऱ्याला सुद्धा बाबासाहेबांनी एक मताचा अधिकार दिलाय. एवढ्यावर बाबासाहेब थांबले नाही, एवढ्यावर बाबासाहेब थांबले नाही. बाबासाहेबांनी जो रुग्ण ICU मध्ये आहे, व्हेंटिलेटर मध्ये आहे, ज्याचं ब्रेन डेड झालेला आहे, पण ज्याच्या नाड्या हृदयाचे ठोके चालू आहे, त्याला सुद्धा बाबासाहेबांनी एक मताचा अधिकार दिलाय. मला खात्री आहे, मला खात्री आहे. बाबासाहेबांनी सांगितले, जा तुमच्या घराच्या भितडावर लिहून ठेवा, एक वेळ मला राज्यकर्ते जमात बनायची आहे. आणि खऱ्या अर्थानं राज्यकर्ते जमात बनायची असेल, बाबासाहेबांनी जी आपल्याला ताकद दिली आहे, जो मतदानाचा अधिकार दिलाय, तो बोट त्या ठिकाणी कपाटावर टाकायचा आहे. कपाटावर टाकल्याबरोबर प्रस्थापित जे आहेत आपल्या विरोधामध्ये मोठे मोठे दंड ठोकून जे मैदानामध्ये आहे, त्या ठिकाणी आमचे एक नारा ठरलेला आहे, त्या ठिकाणी आमचे एक नारा ठरलेला आहे. आमची निशाणी आहे कपाट, कपाट, कपाट आणि विरोधकाचा सपाट, सपाट, सपाट.
चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
आदरणीय काशीरामजींनी म्हणाले होते, सियासत ही एक ऐसी चाबी है जिससे हर तरीके का ताला खुल सकता है. ताला लावून कपाट तुमच्या दारात आहे, पण चाव्या मात्र या मतदारसंघातील तमाम गोरगरिबांच्या हातात आहे. त्या चाव्या माझ्या हातात द्या. ही कपाट उघडून गोरगरीब, दीनदलित, शोषित, पीडित समाजाचं भलं केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं वचन देतो. मी वैद्यकीय व्यावसायिक आहे, मी डॉक्टर आहे, विश्वासित करतो. 100 खाट्याचा सुसज्ज असलेला या ठिकाणी, त्याच ठिकाणी CT scan असेल, MRI असेल, ECG असेल, एक्सरे असेल, वाटेल त्या सुविधा विनामूल्य पद्धतीवर शासकीय सुविधा या ठिकाणी मी आपल्याला एअर कंडिशनर 100 खाट्याचा रुग्णालय याच या आपल्या या औंढा शहरामध्ये मी उभा करून देण्याचं वचन देतो. तुम्ही मला या ठिकाणी आपली सेवा करण्याची मला संधी द्यावी, कारण मी तांड्यावाडीतून आलेलो, मी गरिबांचाच लेकरू आहे, म्हणून तुम्ही मला पदरात घ्याल अशी मी अपेक्षा करतो. आपली मी माझी इच्छा व्यक्त करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भीम, जय मल्हार, जय बिरसा मुंडा.